यवतमाळमधील तीन हजार आठशे एक्क्याण्णव महिला लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरल्या आहेत.
निकषात न बसणाऱ्या जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना अपात्र ठरवून गरीब गरजू बहिणींची अंतिम यादी तयार करण्याचे आदेश सरकारनं महिला आणि बालविकास विभागाला दिले.
नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आत्ताच समोर आलेली आहे. आज सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये जमा होण्याचे आदेश बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेला आहे. तुम्ही सुद्धा आत्ताच पहिल्यांदा बातमी पाहत असाल. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आत्ता आठ बँकांमध्ये आणि या दहा जिल्ह्यांमध्ये आज शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपयेचा हप्ता या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के जमा होणार आहे. या आठ बँकांची लिस्टसुद्धा दिलेली आहे. आदितीताई तटकरे मॅडमने आत्ताच दिलेला आहे. त्यामुळे तुमचं जर या दहा जिल्ह्यापैकी तुमची जर जिल्हा असेल तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जुलै महिन्याचा जसा हप्ता आलेला आहे तसाच ऑगस्ट महिन्याचा हप्ता सुद्धा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या दिनानिमित्त देण्यात होते, परंतु लाडक्या बहिणींना आता डीबीटीच्या माध्यमातून बटन दाबलं नव्हतं, त्यामुळे आता सरकारने आता जाहीर केलेलं आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचा हप्ता शंभर टक्के येणार आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या आता पंधराशे रुपयेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता शंभर टक्के खात्यामध्ये जमा होणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये करणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तिकडे डीबीटीचं बटन दाबून थोड्याच वेळामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा पंधराशे रुपयेचा हप्ता आल्याचा तुम्हाला लगेचच शंभर टक्के या आठ जिल्ह्यातल्या या आठ बँकांमध्ये मेसेज येणार आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता आज शंभर टक्के जमा होणार आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये झटापट पैसे महिलांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे थोड्याच वेळामध्ये तुम्हाला तुमच्या बँकेच्या खात्यावरती आता शंभर टक्के पंधराशे रुपयेचा हप्ता तुम्हाला मेसेज येणार आहे, मोबाईलवरती दिसणार आहेत. आता बघा लाडक्या बहिणींनो, तुम्ही पण बातमी ऐकला असाल की अनेक लाडक्या बहिणींना अपात्र हो केलं जात आहे. तुम्हाला साई साईटच्या अनेक लाडक्या बहिणींना पैसे येत असतात, परंतु तुम्हाला येत नसतात, कारण तुम्ही अपात्र केलं असं सिद्ध झालेलं असतं. मग आता नेमकं ऑगस्ट महिन्याचा हप्ता सर्वांना मिळणार का नाही याबाबत आपण नवीन अपडेट पाहूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांनी अपात्र करण्याचे सांगितलेले आहे. सर्वच लाडक्या बहिणींना आज लगेचच म्हणजे आता सांगण्यात येणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता या दहा जिल्ह्यांमध्ये आज शंभर टक्के हप्ता वितरित करणार अशी घोषणा सुद्धा केलेली आहे. परंतु कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करणार आहेत नक्की पाहूया आपण. तर या चार प्रकारच्या महिलांना वगळण्यात येणार आहे. बाकीच्या सर्व लाडक्या बहिणींना आता हा हप्ता जमा होणार आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ही महत्त्वाची लाडकी बहीण योजनेचा हप्ता सोडण्यात आलेला आहे आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा घोषणा केलेली आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे आपण नक्कीच पाहूया. सकाळ सकाळी डी बी टीच्या माध्यमातून सर्व लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कोणत्या लाडक्या बहिणींना शंभर टक्के अपात्र करणार आहेत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता पैसे येणार आहेत आणि कोणत्या महत्त्वाच्या बँका आहेत पाहूया. ज्या लाडक्या बहिणींकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन म्हणजे आता आपण पाहत आहात कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करत आहेत. ज्या लाडक्या बहिणीकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेतून अपात्र केलं जात आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना पाच एकरपेक्षा जास्त जमीन, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आणि नंतर ना बघा ला ज्या लाडक्या बहिणींकडे फोर व्हीलर आहे, सरकारी पेन्शनधारक असतील, सरकारी नोकरी घर घरामध्ये सरकारी नोकरीवाले असतील, अशा लाडक्या बहिणींना लाडकी योजनेचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही असे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आदितीताई तटकरे यांनी सर्व लाडक्या बहिणींना असे असे आदेश दिलेले आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींचे अनेक बँकांमध्ये खाते असल्यामुळे त्यांना प्रॉब्लेम होत चाललेला आहे. तरी कोणता प्रॉब्लेम होऊ लागला आहे नक्की पाहूया असं स्पष्टपणे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेले आहे. तुम्हाला विश्वास पटत नसेल तर ऐकलात आहात तुम्ही लाडकी बहीण योजनेतून कोणाकोणाचे पैसे कट होत आहेत, परंतु लाडक्या बहिणींनो अजून पण हप्ता या ठिकाणी घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व लाडक्या बहिणींना अतिशय आनंदाची गोष्ट सांगितलेली आहे. लाडकी बहीण योजना ही गरजू आणि गरीब लाडक्या बहिणींसाठी वापरलेली आहे. म्हणजे ही योजना आता फक्त गरजू आणि गरीब लाडक्या बहिणींसाठी चालवली जाणार आहे आणि ही योजना जास्तीत जास्त म्हणजे पाच ते सहा वर्ष वापरली जाणार आहे. आणि आता लाडक्या बहिणींना कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे तुम्हाला माहीतच आहे. त्या लाडक्या बहिणींना अपात्र करून तुम्हाला आता एकवीसशे रुपयेचा हप्ता देण्याचा ठरवलेला आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता एकवीसशे रुपयेचा जमा होणार आहे. आणि या आता कोणत्या आठ बँक आहेत नक्की पहा. पहिली बँक आहे बघा I C I C bank आहे, H D F C bank आहे, कोटक महिंद्रा बँक आहे, महाराष्ट्र बँक आहे, पोस्ट ऑफिस बँक आहे, पंजाब अँड नॅशनल बँक आहे, बँक ऑफ बडोदा आहे, युको बँक आहे. या सर्व बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. आज सकाळपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना मेसेजसुद्धा येऊ लागलेले आहेत. या दहा जिल्ह्यांमध्ये, महत्त्वाच्या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पैसे येऊ लागलेले आहेत. जर तुमचा या दहा जिल्ह्यांपैकी तुमचा जर जिल्हा असेल तर तुम्ही नक्की या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. ज्या लाडक्या बहिणींनी आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केलेला नाही त्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा मेसेज येत नाही. म्हणजे राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींनी आपला आधार कार्ड हा मोबाईल नंबर हा बँक खात्याशी लिंक करणं गरजेचं आहे. ही दोन ते तीन कामे लवकरात लवकर ज्या लाडक्या बहिणींनी केलेली नाही त्या लाडक्या बहिणींनी नक्की करायची आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या अनेक अशा चुका झालेल्या आहेत, आपल्या आधार कार्डवरती एक नाव आहे आणि आपल्या बँकेच्या खात्यावरती एक वेगळंच नाव आहे. ज्या लाडक्या बहिणींचं असं झालेलं आहे त्या लाडक्या बहिणींनी आपलं दुरुस्त नाव करून घ्यायचं आहे. म्हणजेच अनेक लाडक्या बहिणींना अशा पद्धतीनं अपात्र केलेलं आहे, परंतु ज्या लाडक्या बहिणींना केलेलं नाही त्यांनी लगेचच करून घ्यायचं आहे. सरकारच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपयाचा हप्ता ऑगस्ट महिन्याचा नक्की जमा होणार आहे. आणि कोणती दहा जिल्हे आहेत सर्व लाडक्या बहिणींना नक्की सांगणार आहे, लक्ष देऊन बघा. पहिला जिल्हा आहे लातूर आहे, अकोला आहे, नंदुरबार आहे, परभणी आहे, ठाणे आहे, बीड आहे, बुलढाणा आहे, नांदेड आहे, सोलापूर आहे, सांगली आहे, लातूर आहे, नंतर ना अकोला आहे. दहा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींनी आपला मोबाईल नंबर ही वगैरे कामे केलेली नाहीत त्यांनी लवकरात लवकर करून घ्यायचे आहेत. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा ला लाभ घेतलेला नाही, परंतु सर्व लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.